आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय योजना महाराष्ट्र राज्य यांनी काढलेलं जो परिपत्रक आहे, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजे F L N A T आयोजनाबाबत, म्हणजे थोडक्यात असाक्षर व्यक्तींचे पेपरबाबत या ठिकाणी काय मेसेज आलेला आहे या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक एक नुसार केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण राज्यात पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजे F L N A T दोन हजार पंचवीस घेण्याचे नियोजित संभाव्य असलेल्या बाबत कळवण्यात आले होते. म्हणजे बघा, येत्या दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे त्या दिवशी रविवार आहे, म्हणजे उद्या हे पेपर होणार होते. मात्र तसेच संदर्भ क्रमांक दोन नुसार संपूर्ण राज्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत विविध स्पर्धा परीक्षाचे आयोजन करण्यात आले असल्याने सदर दिवशी इतर कोणत्याही परीक्षेचे आयोजन करण्यात येऊ नये याबाबत शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत निर्देशित करण्यात आलेले आहे. बघा, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे वार रविवार रोजी जी असाक्षर व्यक्तींचे जे पेपर होणार होते ते पुढे ढकलण्यात आले आणि या रविवारी म्हणजे या रविवारी महारा महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचे पेपर आहेत, त्यामुळे हे असाक्षर व्यक्तींचे पेपर पुढे ढकलण्यात आले आहेत. त्यानुसार पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजे F L N A T परीक्षा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेता येणे शक्य नसल्याने सदर परीक्षा केंद्र शासनाच्या निर्देशित दिनांकासह घेण्याबाबत संदर्भ क्रमांक तीन नुसार विनंती करण्यात आली होती. मग दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे जे पेपर होणार होते, असाक्षर व्यक्तींचे पेपर होणार होते, ते मात्र आता ते मात्र आता पुढे ढकलण्यात आले आहेत. त्याच अनुसरून अनुसरून संदर्भ क्रमांक चार नुसार शिक्षण मंत्रालय नवी दिल्ली यांचे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या ईमेलद्वारे F L N A T दोन हजार पंचवीस चाचणी पुढे ढकलण्याबाबत मान्यता दिलेली आहे. म्हणजे हे निश्चितच हे पेपर आता पुढे गेलेले आहेत, असाक्षर व्यक्तींचे पेपर. सदर पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजे F L N A T परीक्षा मार्च दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात घेण्याबाबत केंद्र शासन निश्चित करेल व त्या दिनांकास परीक्षा घेण्यात येईल. बघा, मग ही परीक्षा कधी होणार आहे तर मार्चमध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात, त्याची तारीख आपल्याला यथावकाश देण्यात येईल.
व आपणास सुधारित दिनांक यथावकाश कळवण्यात येईल व त्याची तारीख कोणती असणार. मार्चच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जे पेपर होणार आहे असाक्षर व्यक्तींचे महाराष्ट्र राज्यात, तर त्याची तारीख आपल्याला लवकरात लवकर यथावकाश देण्यात येईल. या ठिकाणी साहेबांची, डॉक्टर महेश पालकर साहेबांची या ठिकाणी शिक्षण संचालक साहेब यांची सही आहे. अशाच प्रकारचे हे जी आर निर्गमन झालेले आहे का असाक्षर व्यक्तींचे पेपर आता मार्चच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात होणार आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.